मुक्ताईनगर शहरात सध्या खुल्या जागेवर होत असलेल्या मटण मांस विक्रीमुळे शहराचे सौंदर्य बिघडत चालले आहे. मोठ्या प्रमाणात पसरलेली दुर्गंधी, त्यामुळे धोक्यात येणारे स्थानिक नागरिकांचे आरोग्य हा मोठा चिंतेचा विषय बनला आहे. शहर परिसरात असणाऱ्या विविध धार्मिक स्थळांनाही या उघड्यावरील मांस विक्रीचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे परिसरात उघड्यावर थाटलेल्या या मांस विक्रेत्यांना तात्काळ स्वातंत्र्य व शहराच्या दूर हलवण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने श्री संत मुक्ताई वारकरी फडकरी व कीर्तनकार महासंघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हरिभक्त पारायण रवींद्र हरणे महाराज यांच्या नेतृत्वात मुक्ताईनगर तालुका व परिसरातील वारकरी संप्रदायाच्या वतीने आठ जानेवारी रोजी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. उघड्यावरील मांस विक्रेत्यांचा तत्काळ बंदोबस्त करून शहर दुर्गंधीमुक्त व निरोगी करावे ही मागणी वारकरी संप्रदायाच्या वतीने देण्यात आलेले निवेदनात करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.